जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत असा दरवाजा ज्याच्या पायऱ्यावरून चालताना आजही इतिहास श्वास घेतो. lonavala जवळ ढगांच्या कुशीत शिवरायांच्या पराक्रमाचा साक्षीदार lohagad किल्ल्यावरील ganeshdarwaja. आणि हा दरवाजा का इतका खास आहे, यावर गणपतीची मूर्ती का कोरली गेली आणि शत्रूला फसवण्यासाठी यात कोणती लपलेली युक्ती होती, हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. lohagad किल्ल्यावर प्रवेश करताना आपल्याला सर्वप्रथम दिसतो तो हा भक्कम आणि देखणा ganeshdarwaja. या दरवाजाला ganeshdarwaja म्हणण्याचं कारण म्हणजे दरवाजाच्या वर कोरलेली शुभ मान- युद्धाला किंवा कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करण्यापूर्वी गणपतीचे स्मरण केलं जातं आणि हाच विचार या दरवाजाच्या रचनेत दिसून येतो. हा दरवाजा अत्यंत मजबूत दगडापासून बांधलेला आहे. शत्रूला सहज प्रवेश करता येऊ नये यासाठी दरवाजाची रचना वळणदार आणि संरक्षणाच्या दृष्टीने अतिशय हुशार पद्धतीने केली आहे. ही वास्तुकला पाहिली की त्या काळातील अभियंते किती प्रगत होते याची कल्पना येते. ganeshdarwaja ओलांडल्यानंतर खऱ्या अर्थाने इतिहासाच्या पाऊल खुणांवर चालत असतो. इथे उभं राहून डोळे बंद केले तर शिवरायांचा गजर आजही कानात घुमतो असं वाटतं. तर मित्रांनो, तुम्हाला इतिहास, किल्ले आणि ट्रेकिंग आवडत असेल तर lohagad किल्ला आणि ganeshdarwaja एकदा तरी नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका ऐतिहासिक ठिकाणाच्या प्रवासात. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.